मुंबईतल्या उपनगरीय लोकलमधल्या वाढत्या गर्दीवर उपाय म्हणून लवकरच 15 डब्यांच्या ट्रेन्सच्या फेऱ्या या जवळजवळ तिपटीनं वाढवण्यात येणार आहेत. सध्या मध्य रेल्वेच्या मार्गावर 15 डब्यांच्या लोकलच्या 22 एक फेऱ्या होतात. या 15 डब्यांच्या लोकलची संख्या आणखी वाढवून त्यांच्या फेऱ्या 60 ते 70 वर नेण्याचा मध्य रेल्वेचा प्रयत्न आहे. या सर्व जलद लोकल असतील आणि या सुविधेनंतर प्रत्येक लोकलची प्रवासी क्षमता ही 25% वाढणार आहे. पाहूयात आमचा प्रतिनिधी akshay bhatkar घेतलेला आढावा.
मुंबईमध्ये लोकल ट्रेनमधली वाढती गर्दी कमी कशी करायची हा गेल्या अनेक वर्षांपासूनचा प्रश्न आहे. त्यावर अनेक उपाय सुचवले गेलेले आहेत, मात्र आजपर्यंत या गर्दीमुळे अनेकांचे मृत्यू देखील झालेत. आता याच गर्दीवर एक अगदी बेसिक आणि सोपा उपाय मध्य रेल्वे पुढे घेऊन आलेली आहे आणि तो आहे CSMTच्या इथे असलेली प्लॅटफॉर्मची लांबी वाढवायचा. आता या एका उपायामुळे काय होईल तर सेंट्रल रेल्वेवर ज्या 15 डब्याच्या लोकल धावतात त्यांची संख्या वाढवायला मध्य रेल्वेला मदत होणार आहे. आपण पाहताय सध्या आपण CSMT स्थानकामध्येच आहोत आणि ही जी लोकल जाते आहे ती पाचव्या प्लॅटफॉर्मवरून, 5 नंबरच्या प्लॅटफॉर्मवरून जाते आहे. आता याच 5 नंबरच्या प्लॅटफॉर्मला पुढे एक्सटेंड करण्यात येणार आहे. 5 आणि 6 हा जो संयुक्त प्लॅटफॉर्म आहे तो एक्सटेंड केला जाणार आहे आणि त्यासाठी समोर ही जी बिल्डिंग आपण बघताय सफेद रंगाची, ही पूर्णतः बिल्डिंग पाडली जाईल. यामधलं जे वेगवेगळे ऑफिसेस होते ते वेगवेगळ्या ठिकाणी हलवण्यात आलेले आहेत आणि ही बिल्डिंग आता पाडली जाणार आहे. ही बिल्डिंग पाडल्याच्या नंतर काय केलं जाईल तर खाली या सफेद रेषा ज्या तुम्ही बघताय ट्रॅकवर त्याप्रमाणे नवीन रूळ जे आहेत ते टाकले जातील. 3 आणि 4 नंबरचा प्लॅटफॉर्म, 4 आणि 5 नंबरचा प्लॅटफॉर्म देखील अशाच प्रकारे 15 डब्याच्या लोकल उभे राहण्यासाठी वाढवला जाईल आणि यातून जी अधिकची जी गर्दी आहे लोकलमध्ये होणारी ती सामावून घेण्यासाठी मध्य रेल्वे प्रयत्न करते. कॅमेरामन विनयसह akshay bhatkar, ABP Majha.